कसं काय मंडळी, आज आपण बनवणार आहोत खमंग आणि झटपट दुधी भोपळ्याचे मुटके, जे दिसायलाही छान आणि खायलाही जबरदस्त आहेत. चला तर मग बघूयात. सगळ्यात आधी आपण घेणार आहोत एक वाटी बेसन पीठ, त्याच्यानंतर आपण घेणार आहोत एक दुधी भोपळा, त्यानंतर आपण घेणार आहोत एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा बेकिंग सोडा, त्यानंतर दोन चमचे मिरची लसूण पेस्ट, एक छोटीशी वाटी भरून कोथिंबीर, त्यानंतर एक चमचा मीठ, एक चमचा ओवा आणि दोन चमचे तीळ. व्हिडिओ पॉज करून सामग्रीचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. सर्वप्रथम दुधी भोपळा आपण सोलून घेऊयात. आता आपण याचे छोटे तुकडे करून घेणार आहोत आणि तुकडे झाल्यानंतर याला आपण किसून घेणार आहोत. दुधी भोपळा किसून तयार आहे. आता या किसलेल्या दुधीत एक एक करून मसाले आपण घालणार आहोत. सगळ्यात आधी आपण हिरवी मिरची पेस्ट घालूयात, त्यानंतर हळद, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर जिरेपूड, धनेपूड, तीळ, बेकिंग सोडा, मीठ, कोथिंबीर आणि आता आपण ओवा हातामध्ये टाकून त्याला छानपैकी कुस्करून यामध्ये टाकणार आहोत. आणि यामध्ये आता आपण गरजेनुसार बेसनचं पीठ टाकणार, एकदम जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून त्याला मिक्स करत जायचं आणि गरजेनुसार आपण त्यामध्ये पिठाचं प्रमाण वाढवत जाणार आहोत. सगळं छान एकत्र करून घट्ट मिश्रण तयार करायचं आहे. हे आपल्या मुटक्यांचं बेस आहे. आता स्टीमरमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवूयात. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण स्टीमर प्लेटला तेल लावून घेऊ, म्हणजे मुटके चिटकणार नाहीत. आणि आता तयार मिश्रणाचे छोटे छोटे मुटके बनवून प्लेटमध्ये आपण लावून घेऊयात. छोटे छोटे मुटके व्हिडिओत जसे दाखवलेत तसे बनवून घ्या.
बघा किती छान दिसतायत ना. आता हे मुटके स्टीमरमध्ये ठेवून झाकण लावा आणि पंधरा मिनिटं वाफवून द्या. वाफेपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पंधरा मिनिटानंतर मुटके छान शिजलेले आहेत. आता त्यांना कापून तळायला घेऊयात. सर्वप्रथम एक एक मुटके घेऊन आपण त्यांना वड्याच्या आकाराचं कापून घेणार आहोत. आपले मुटके आता कापून तयार झालेले आहेत. आता आपण त्यांना तळायला घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहेत आणि आता आपण एक एक मुटके त्यामध्ये सोडणार आहोत आणि सोनेरी रंग होईपर्यंत मुटक्यांना मंद आचेवरती छान तळून घ्यायचंय. खमंग असा सुवास पसरायला सुरू झालेला आहे किचनमध्ये. तयार झालेले मुटके आपण टिश्यू पेपर टाकून एका प्लेटमध्ये काढणार आहोत, म्हणजे तेल कमी प्रमाणात येईल त्यामध्ये. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा टिश्यू पेपरची. किती कुरकुरीत झालेत आपले मुटके, आतून मऊ आणि बाहेरून क्रिस्पी, परफेक्ट दुधी भोपळ्याचे मुटके तयार झालेले आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशा झटपट महाराष्ट्रीयन रेसिपीसाठी BhukBuster चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून तुमचा फीडबॅक नक्की सांगा आणि आणखी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. होम पेजवरती तुम्हाला आणखी व्हिडिओ सापडतील. तोपर्यंत खात राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.